नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातम्या पाहूयात विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे गोपीचंद पडळकर यांच्या संदर्भात. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांची पुन्हा एकदा जीभ घसरलेली आहे. तुमच्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं असं वादग्रस्त विधान पुन्हा एकदा गोपीचंद पडळकर यांनी केलेलं आहे. जयंत पाटील यांना उद्देशून यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. पडळकरांच्या वक्तव्यानं मात्र आता नव्या वादाची शक्यता आहे. मला गोप्या म्हणतात, मी जयंत्या म्हणू का, असं सुद्धा आणखी एक वादग्रस्त विधान केलंय. गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांना हा सवाल उपस्थित केलाय. पडळकरांकडून दिलीप पाटलांचा वाळव्याचा कुत्रा असा उल्लेख केला गेलाय. त्यामुळे एकामागे एक असे अनेक वादग्रस्त विधानं गोपीचंद पडळकर यांनी केली आहेत.
तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना.
तर काही दिवसांपूर्वीच गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांच्या वडिलांचा उल्लेख करत वादग्रस्त विधान केलं होतं. आता पुन्हा एकदा जयंत पाटलांवर टीका करताना त्यांची जीभ घसरली आहे.
गोप्या गोप्या म्हणतायत, कुठं डेबिट झालं नाही, कुठं तिथं असा स्पेशल रिपोर्ट झाला नाही, म्हणजे ह्यांना हे मान्य आहे. मला गोप्या म्हणलं यांना मला म्हणू दे रे, मी एकदम सामान्य घरातला पोरगा आहे, मला गोप्या म्हणला काय आणि काय म्हणला मला त्याचा फरक पडत नाही. मग मी तुला जयंत्या म्हणलं तर चालेल का? चालेल का? मी म्हणणार नाही, पण असं म्हणलं तर चालेल का? माझे हात आणि पाय तोडायची तुम्ही भाषा सांगलीमध्ये केली. ते वाळव्याचं कुत्रं म्हणत होतं की त्याला पोरं हुडकायला चालले. त्या जयंत्याला आणि त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आव्हान करतोय बिरोबाच्या बनातना, तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन जयंत्या पाटील आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टायमिंग देईल, टायमिंग.
तर गोपीचंद पडळकर यांनी हे वादग्रस्त विधान केलेलं आहे. एका व्यासपीठावरून त्यांनी हे वादग्रस्त विधान केलेलं आहे. जयंत पाटील यांच्याबाबत त्यांनी विधान केलं. याआधी सुद्धा जयंत पाटील यांच्याबाबत बोलताना त्यांच्या वडिलांचा उल्लेख करत वादग्रस्त विधान केलं होतं आणि पुन्हा एकदा आता जयंत पाटील यांच्याबाबत त्यांनी वादग्रस्त विधान केलेलं आहे. खालच्या पातळीवर जयंत पाटलांवर टीका केली आहे. जयंत पाटील यांच्यावर टीका करताना गोपीचंद पडळकर यांची पुन्हा एकदा जीभ घसरलेली आहे. तुमच्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं असं म्हणत जयंत पाटील यांनी हे वादग्रस्त विधान केलंय. त्यानंतर पडळकरांच्या वक्तव्यानं मात्र नव्या वादाची शक्यता आहे. सोबतच त्यांनी आणखीही वादग्रस्त विधान केलेले आहेत. जयंत पाटील यांचा उल्लेख त्यांनी खालच्या भाषेत केलेला आहे, जयंत असा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे गोपीचंद पडळकर यांच्या या विधानानंतर आता राजकीय प्रतिक्रिया उमटू शकतात.